पाहत होतो तो क्षण अवतीर्ण झालेला आहे. आपल्या सगळ्यांचं लाडकं व्यक्तिमत्व माननीय मुरलीधर अण्णा मोहोळ, राज्यमंत्री सहकार आणि नागरी विमान वाहतूक, भारत सरकार यांना सन्मानित करण्याची विनंती मी माननीय मेघराजजींना करते. कृपया त्यांनी माननीय मुरली अण्णांना सन्मानित करावं. आपल्या सगळ्यांच्यासाठी अतिशय लाडकं असणारं व्यक्तिमत्व, पुण्यनगरीचं भूषण आणि आपल्या सगळ्यांचे लाडके. आता अण्णा, तुम्ही येण्यापूर्वी दादांनी तुमच्याविषयी म्हणाले की सगळ्यात भाग्यवान अण्णा आहेत, कारण पहिल्याच टर्ममध्ये महापौर आणि पहिल्याच टर्ममध्ये डायरेक्ट उड्डाण मंत्री, असं सगळं श्रेय. तर असं आपल्या सगळ्यांच्यासाठी अतिशय आदरणीय व्यक्तिमत्व माननीय मुरली अण्णा मोहोळ, राज्यमंत्री सहकार आणि नागरी विमान वाहतूक, भारत सरकार यांना सन्मानित करण्यासाठी मी माननीय मेघराजजींना विनंती करते. त्यासोबतच बालगंधर्व परिवाराची कमिटी मेंबर मृणाल लोणकर, मृणाल लोणकर. अण्णा, मला या सन्मानाविषयी विशेष सांगायचं की आमच्या बालगंधर्व परिवारामधले डाय हार्ट फॅन आहेत तुमच्या ह्या मृणाल लोणकर. त्या म्हणाल्या, अण्णांचा सन्मान करण्यासाठी फक्त मलाच बोलवा. अण्णा, त्यासाठी तिने रात्रंदिवस काम केलंय. म्हणजे अण्णांची लोकप्रियता बघा की अण्णा राजकारणातले सेलिब्रिटी आहेत, त्यांच्यासोबत त्यांचा सन्मान करण्याचीच फक्त इच्छा असं या कलाकारांनी व्यक्त केलं होतं, मृणाल लोणकरने. धन्यवाद. यानंतर मी पुरस्कार प्रदान सोहळ्याकडे लगेचच वळती आहे.